जय महाराष्ट्र. शिवसेनेचा मेळावा तसेच शिवसैनिक आणि जनसामान्यांचा मेळावा होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निमित्तानं कुसूर सावरगाव जिल्हा परिषद गटाचा मेळावा साई समता मंगल कार्यालय या ठिकाणी होणार आहे आणि त्या मेळाव्यासाठी मार्गदर्शन म्हणून शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी, जिल्हा प्रमुख दरेकर साहेब, तसेच उ- उपतालुका प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि असंख्य असे शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ह्या निमित्तानं मी आपल्या सर्व शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती करेल, आवाहन करेल की उद्याचा मेळावा हा आपल्या पूर्ण ताकदीने आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शक ठरेल असं या ठिकाणी आपण उपस्थिती दाखवावी. ह्या मेळाव्यासाठी खास मार्गदर्शन करण्यासाठी या ता तालुक्याचे विद्यमान आमदार, आपला माणूस, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, तसेच महाराष्ट्र शासनाचे सहयोगी सदस्य श्री शरददादा सोनवणे हे देखील मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहे. तरी आपण बहुसंख्येने ह्या मेळाव्यासाठी उपस्थित राहा आणि आपल्याला मिळणारं मार्गदर्शन हे अनमोल असणार आहे. तरी सर्व शिवसैनिकांनी ताकदीने उपस्थित राहा अशी सर्वांना विनंती करतो.
रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. उद्या साई समता मंगल कार्यालय येथे सर्व सर्वसामान्य शिवसैनिक असतील, सर्वसामान्य जनता असेल, सर्व तळागाळातील मायबाप जनता असेल, सर्वांसाठी एक मार्गदर्शन मेळावा आपले तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे शिवसेना या पक्षाचे सर्वच पदाधिकारी, त्यात तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, सामान्य शिवसैनिक असतील, जुने जाणते शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, जुने जाणते समाजातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असतील, सर्वांनाच आम्ही तिथे आमंत्रित केलेलं आहे. तरी सर्व जनतेने तिथे उपस्थित राहून ह्या मेळाव्याची शोभा वाढवावी. त्याचप्रमाणे मेळावा झाल्यानंतर, सर्व मार्गदर्शन झाल्यानंतर आपण एक स्नेहभोजन तिथे आयोजित केलेलं आहे. तरी सर्वांनी एकत्र बसून स्नेहभोजन घ्यावं. पुढची दिशा आपल्याला सर्वांनाच हा मेळावा नक्कीच मार्गदर्शक ठरेल ही आशा व्यक्त करतो. सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहाल ही आशा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.